आणि इतकं कपड्यांचा ढीग धुतला आहे ना, विचारतो सोय नाही. महिनाभर काय इकडं राहिले, कपडे असे रचूनच ठेवले होते घरभर.
मग वहिनी काय करती? वहिनी
दिसत नाही का कपडे धुतले ते वेगवेगळे करते.
कपडे धुतले वय? महिनाभर मग कशाला आईकडे गेलती?
तुम्ही असे कपडे रचून ठेवावेत म्हणून गेलते.
तसं तर बरं झालं, अजून तू दोन महिने गेली पाहिजे नव्हती. घरात किती शांतता वाटत होती.
माझ्या आईचं दुखत होतं म्हणून मी आईकडे गेलते, कळलं ना?
खरं का? आईच्या दुखण्याखाली मजा नाही ना केली माहेरी जाऊन?
हात दुखायला लागलं माझं.
आणि एवढा कपड्याचा ढीग पडलाय वय.
नशीब मशीन आहे तेवढं तरी बरं आहे. मशीन नसते तर काय झालं असतं.
उन्हात नाही आला का तुला ढीग तिथं? आणि तिथं धुवून आणायचं ना परत. इथं कशाला पसारा केला आमच्या इथं?
तुमचेच कपडे आहेत.
आमचे कपडे होय असे?
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? ही पॅन्ट, ही जीन्स, हे कोणाचं आहे?
हा राव, माझं माझं माझं.
हे माझं आहे का? माझे हात दुखायला लागलेत कपडे धुवून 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 धुवून.
आणि हे काय, हा बारीक सॉस आपल्या घरी कसं काय आला? मी तर लहान बाळ नाही.
तो माझ्या बहिणीच्या मुलीचा आहे, चुकून आलाय कपड्यात.
का तुझ्या बहिणीला तिच्या मुलाचा सॉक्स धुता नाही येत?
सोडा, बाळाबद्दल काय बोलायचं नाही. माझ्याबद्दल काय बोलायचं ते बोलू शकतो, पण बाळाबद्दल अजिबात नाही. कळलं? बरं बाई दाई, तू जा इथून. मी नाही तर महिनाभर आहे ना इतकी वैतागलेली आहे ना. हॉस्पिटल, घर घर घर, हॉस्पिटल. त्यात माझ्या आईला मी त्या अवस्थेत नाही बघू शकत. पण गेली पूर्ण महिना आहे ना डोकं आहे ना बंद पडले. आणि आता घरी आले ना तर आता तर शांतता पाहिजे मला.
मला तर लय वाईट वाटतंय, काकूंना म्हणजे किती दुखलं असेल आणि त्यात ती तुझी भर, त्याच्यामुळे तर काकूंचं अजून जीणं मुश्किल झालं असेल.
दुखलं ते मान्य करते, पण माझ्यामुळे काही नाही झालं, कळलं का?
हा का?
आता माझी आई परमेश्वराच्या कृपेने माझी आई बरी आहे, मला बास तेवढंच पाहिजे. माझी आई सुखी राहावी.
तसं मला नाही नेलं काकूंना भेटायला.
यायचं असतं पाहुण्या रावण्यांना कळाल्यानंतर ना की दुखते, आणि माझ्या आईचं दुखते म्हणलं तर यायलाच पाहिजे. मी किती तुमच्या घरासाठी करते, मग तुमचं काम नाही बनत का यायचं माझ्या आईला भेटायला? तुझी आई पण तशी आणि तू पण तसा. नाही तर नाही आले भेटायला माझ्या आईला.
वहिनी नीट बोल, सांगितलं तरी येईल ना. एक वेळेस माझी आई नाही यायची, पण मी तरी आलो असतो. तुला माहिती मी किती मोठ्या मनाचा आहे. हा
तुला माहिती नाही का मी इथूनच गेले ना माझ्या आईचं दुखतंय म्हणून. अचानक डॉक्टरांनी ऑपरेशन करायला लावलं. कुठला तो भयंकर डॉक्टर होता काय माहिती, किडे पडतील त्या डॉक्टरला, बाकी काही नाही. माझ्या आईचं ऑपरेशन करायला लावलं, ते पण काही कारण नसताना. माझ्या पायाखालची तर जमीन सरकली ती जमीन. कोणाला काय कळणार आहे, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं.
आणि म्हणे आम्हाला सांगायचं होतं, आम्हाला सांगायचं होतं. इथून तर गेले. एखादा मोठं मनाचा माणूस येते भेटायला की वहिनीची आई आजारी आहे, आपण जावं भेटायला, तसलं तर काय नाही.
अगं वहिनी, तुला नाही माहिती, तुझ्या मम्मीला मी हे देऊन आलोय, आंब्याची एक पेटी दिली घरी, हापूस आंब्याची, कळलं का? गावावरनं माझ्या मम्मीने पाठवलेली तुझ्या मम्मीसाठी, नारळ पाठवले का प्युअर शेतातल्या आमच्या, कळलं का?
नारळ आणि तोंडाचे नारळ पाठवायला लागले.
मग काय म्हणली?
हा, मी म्हटलं आणलं होतं नारळ, पण ते पाणी पांचटच होतं नारळातलं, गोडच नव्हतं. माझी आई नाही नाही माझी आई सांगत होती, माझी आई सांगत होती की पाण्याला चवच नाहीये.
म्हणजे तू पेले वय माझ्या आईने पाठवलेली. बरं बरं, माझ्या मम्मीला सांगतो बघ.
आता काय माझ्या आईचं दुखतंय, पण त्या तोंडाला चव नसेल ना, म्हणून तिला त्या नारळाच्या पाण्याची चव नाही लागली. आपण समजून घ्यायचं असतं.
तेवढं आहे, तेवढं.
मी बोलले नाही बाई आई, माझ्या सासरचे नारळ आहेत ना खूप चांगले आहेत आणि माणसं पण आहेत ना खूप चांगले आहेत. अशी ना वर्ण वर्ण दिसतात नारळासारखी कन्न कन्न, पण आतून आहे ना चांगले आहेत, चांगलं हृदय आहे त्यांचं असं.
हम्म, मलाई सारखी.
हां, असंच बोलले मी माझ्या आईला.
हा का? बरं मग
आहे का तोंड तसं नारळ
वाटतंय ना मग बरं मग आता मम्मीला तुमच्या?
वाटते.
हा
परमेश्वराची कृपा आहे. तिने कोणाचं वाईट केलं नाही, तिचं काही वाईट होणार नाही. तो डॉक्टर मंद होता, मूर्ख होता, बावळट होता, नॉनसेन्स होता, बेअक्कल होता. त्याला कोणी डॉक्टराची डिग्री दिली हा काय माहिती. लिहिलंय कशाला आणि करतोय काय.
बरं मग तुमच्या पप्पांचं काय चाललंय वहिनी?
सगळे नॉनसेन्स लोक आहे ना आम्हालाच भेटलेत, त्यातून हा एक. माझ्या पप्पांचं काय चालणार आहे, चांगलंच चाललंय.
हा का?
हो,
मला भेटायचं होतं तुझ्या पप्पांना, पण ठीक आहे, जाऊ दे.
तेच म्हणते ना, मनातून पाहिजे ना, आस पाहिजे, आस प्रेम पाहिजे, तेव्हा माणूस येतं दुःखाच्या वेळेस.
हम्म.
इतकं मोठं माझ्या घरच्यांवरती संकट आलं होतं, ह्यांच्यासाठी मी किती करते, आणि माझ्या घरच्यांवर संकट आलं तर कोणी डोंकूनही पाहिलं नाही. तेवढा माझा नवरा बरा आहे, धावपळ तरी केली त्याने.
आणि हे काय बघतोय मी? तुझ्या मम्मीकडे जाऊन आलो, तू गाऊन घालायला लागली का? हा, साडी बिडी घालता नाही का मग वहिनी तुला?
साडी घालत नसत, साडी नेसत असं. आणि मी आत्ताच बाथरूममधनं आंघोळ करून आले, दिसतंय ना, अजून केस पण नाही सुकलेले.
आमच्या इथे साडी घालतात, तुला पण साडी घालायची, कळलं का? मला नको शिकू,
जा इथून. मी कोणाला शिकवायला नाही बसले, मला आवरायचे.
माझ्या तोंडावर नको उडू दे पाणी. दोन दिवस झाले आंघोळ नाही केली, आता आंघोळ करते आणि तोंडावर ओढवती.
आत्ताच मी बाथरूममधनं बाहेर निघाले, कपडे इतके मोठे धुतले, अजून आवरायचंय मला. जा.
साडी घाल लवकर, आणि असं नाही घालायचं काय घरात.
नाही, मी आज अशीच राहणार आहे, माझी मर्जी. माझ्या आईने सांगितलं मला.
तुझा फोटो काढून पाठवून मग माझ्या मम्मीला.
नको, तुझ्या मम्मीने मला पाहिलेले की काय पहिले फर्स्ट टाइम पाहणार आहे का तुझी मम्मी?
अरे तसं नाही, गाऊनवर तर दाखवून दे ना. बघा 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 आई साहेब तुमची काय
नाही येत तर कशाला बोलतो?
सून बघा. अगं वहिनी लेट बोललो पण बोललो ना.
आजकाल आहे ना गावाच्या बायका पण गाऊन घालतात माहिती का? जसं तुझ्या तुमच्या शेजारची बघते.
अरे तिचं कशाला सांगते, ती येडी, नको तिच्या नादी लागू. तू चांगली असशील तर तू साडी घाल ना, कशाला काही पण घालत बसते.
माझी मर्जी, मला जे वाटेल ते करायचं. मला मी खरंच सांगते, मी एवढी टेन्शनमध्ये आहे ना तर त्यांना तू माझं डोकं खायला इथं थांबू नको, जाईल.
ए बरं तुला जे वहिनी जे घालायचे ते घाल. मी मेन कामासाठी आलो, भूक लागली मला, जेवण दे.
तुला कधी भूक लागत नाही. आणि मी नव्हते तर महिनाभर काही उपाशी राहिला होता का?
नाही गुलाबजाम रसमलाई काही काही माझ्या मम्मीने बनवून चाललंय मला आणि दादाला, कळलं का?
हम्म तुझी मम्मी केलं अजून काय माणसं
हा हे बघ माझी मम्मी घरी आली तर किती स्वच्छ चकाचक घर ठेवलंय. हा
म्हणून एवढा ढीग पडला होता
अरे ते लाईट गेलती ना एक दिवस झालं काल.
का? महिनाभर लाईट गेलती का?
नाही काल घेतली ते कालचे कपडे आहेत तेवढे. घराला नवीन पेंट पण दिलाय माझ्या मम्मीने. हा आज नाही करायचं मम्मीचं माझ्या.
नको सांगू मला, नको सांगू. मी विचारले का तुझ्या मम्मीचं काही? जा इथून.
हा का? माझी मम्मी म्हणत होती माझ्या रूम मध्ये एसी काय नाही बसवला, माझ्या बाबड्याला किती गरम होते उन्हाचं, घाम घाम पार. मग आता कधी करणार नियोजन एसीचं माझ्या?
पुढच्या जन्मात
पुढचा जन्म होईल का?
माझा होईल. काय असं पाप करणाऱ्या माणसाचा पुढचा जन्म कधी होत नसतो, कळलं का? त्याच्यामुळे मला माहिती मी काही पाप केलेलं नाही.
हा नाही मी पापीच आहे. हा मी पापीच आहे. हा
पापी लोक नाही आहेत, पण पुनर्जन्म नाही होत पापी लोकांचा.
बरं आहे ना, पुनर्जन्म नको आपल्याला, तुझ्यासारखी वहिनीच नको आपल्याला. कुचकी.
लोक तरसतात तरसतात मला भेटण्यासाठी. तुला काय माहिती? नाहीतरी कोळशाला काय हिऱ्याची किंमत असणार आहे.
अरे लोक तरसतात,
बरं जाऊन दे, जा जा करून दे
लोकांनी थोडी जवळून बघितले तुझा स्वभाव.
जा.
बघ घर माझे, मला जाणार म्हणायचं, कळलं का? या एक महिन्यात घर माझ्या नावावर करून घेतलंय, कळलं का?
इम्पॉसिबल.
हा इम्पॉसिबल को पॉसिबल करने का हमारी हमने ठान ली है, समझ गई क्या? हमारी हिंदी कच्ची है पर हमने इम्पॉसिबल को पॉसिबल कर दिया वहिनी, समझ गई क्या? हाँ जाऊ क्या वहिनी?
मशीन असताना तुम्हाला हा कपडे धुता आले नाही आणि इम्पॉसिबल करायला लागलेत.
अरे ते आमच्या शानच्या विरुद्ध आहे कपडे बिपडे धुणं, कळलं का मग वहिनी? हा
घालायचेच कशाला मग कपडे धुवायचे नसतात तर?
अरे घालायचे मग काय तसंच फिरायचं का?
असं पालाला गुंडाळायचा, हा मग पाला गुंडाळायचा आणि फिरायचं आंबान शान.
हा आणि येऊन दे वारा आणि जाऊन दे सगळं उडून, म्हणजे आमचं होऊन दे तमाशा. तुझ्या मनात हेच आहे, कपटी आहे तुला.
नाही मला तसं नव्हतं म्हणायचं, मला हे म्हणायचं होतं माझे हात दुखतात, जा इथून.
वहिनी हात चोळून देऊ देऊ, जेवण बनव पटकन.
हे बघ आता कपडे सुकायला टाकणार आहे मी. कपडे चांगले कडकडीत उन्हात सुकल्याशिवाय मी ठरवले काय बनवायचं बनवायचं नाही, कारण की माहिती का ॲक्च्युली काय झालंय, हे कपडे पाहून पाहून माझं डोकं आउट झालंय, बाकी काही नाही.
मला ते काय नको सांगू.
त्या आता सगळे कपडे सुकायला घालते, त्यानंतर मग बघू पुढचं पुढं.
तुला एक गुड न्यूज द्यायची.
काय नको देऊ तुझ्या गुड न्यूज आणि बॅड न्यूज, तुझ्यापाशीच राहून दे.
वहिनी ऐकून घे.
तुझ्याकडे ना विषयच नसतो काय, त्याच्यामुळे तू गुड न्यूजच देत असतो. एक गोष्ट राहिली वहिनी तुला सांगायची आणि तुला गुड न्यूज द्यायचं. ह्याच्या व्यतिरिक्त आहे ना काहीतरी विषय नवीन टॉपिक शोधून काढ.
वहिनी अगं गावावरनं पाहुणे येणार आहे, दहा बारा भाकरी थापून ये, मस्त चिकनचं कालवण बनव त्याच्या त्या सारखं. हा रस्सा चिकनचा असा बनवायचा, असा तरतरीत रस्सा.
मला नाही आवडत
कळलं का वहिनी?
अजिबात नाही, म्हणजे अजिबात नाही. जा इथून,
का बरं
मला माझी कामं करायची
लय मोठी कामाची.
आहेच.
मला काय ना माहिती वहिनी.
काय नाही माहिती तर मग जा इथून.
चिकन मटन मासे हे तीन पदार्थ घरी झालेच पाहिजे.
जसं काय मी ह्याची नोकरच आहे, कामवाली बाई समजतं मला. चिकन मटन मासे सगळं काही झालंच पाहिजे.
बरोबर वहिनी बोलली तू, बरोबर बोलली.
काय बरोबर आणि काय चूक. ह्यांच्या घरात आले ना तर माझं आयुष्य चूक झाले, बाकी काय नाही.
वहिनी चल फिरायला जाऊ आपण आता, लय झालं मला बोर झाले.
जा तूच जा.
काय नाही आपण मस्त जाऊ. तू फक्त आपण इथं जाऊ, वॉटर पार्क आहे इथं, वॉटर पार्कला जाऊ. तू तिकीट काढ, मी मस्त स्विमिंग करतो तिथं बस झाडाखाली.
इथं महिनाभर आहे ना मी बेहाल झाले. तुझं काय, जातो इथून. जा ना, किती जड झालंय तुझ्यामुळे मला जड होतंय.
नीट धुवायचे ना कपडे.
नीटच धुतले सगळे, उलटे करून कपडे धुतले दिसतात आहे का? एक पण सरळ कपडा नाहीये.
अरे त्या मशीनने काय नाही होत, असे घासून घासून धु हाताने.
तुझी बायको आली ना तिला धुवायला सांग,
ए माझ्या बायकोला मी काय काम नाही सांगणार. हा मम्मी कशा, माझी मम्मी कशाला आहे
दुसऱ्यांना समज मोल करेन. तुझी मम्मी कशाला आहे? हा तुझ्या मम्मीने काम केलं.
मग?
हम्म
माझी मम्मी काय म्हणती, बघ बाबू तुझ्या सुनेला मी काय काम करून देते, तुझ्या बायकोला मी काय काम करून देणार नाही. हा मग
हम्म हम्म बरोबर बरोबर बरोबर.
मीच सगळे काम करणार. मग माझ्या बायकोचं किती माझी मम्मी लाड करेन, कळलं का?
हां हम्म डोक्यावर मिऱ्या वाटायला ठेव तुझ्या बायकोला.
वहिनी लय बोलली तू आता,
मी कधीच लय बोलत नाही, कमीच बोलत असते.
मी हर्ट झालो मनापासनं, डायरेक्ट माझ्या हृदयात येऊन लागलं.
हम्म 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 बरं झालं लागलो.
मी कधी नाही विसरणार वहिनी. चाललो मी, चाललो.
Go to hell.
Shiv नको वहिनी.
जाते एकदाचे कपडे वाळत घालते. ह्याच्या नादात आहे ना माझं सगळंच काम राहिले.